विलास आवताडे यांच्या वाढदिवसानिमित्त लाडसावंगी येथे वृक्षारोपण. दिनांक सहा ऑक्टोबर रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथे महाराष्ट्र काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष विलास बापू अवताडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज लाडसावंगी येथे जागृत देवस्थान जानिमिया बाबा डोंगरावर दहा झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिक राधेकिसन पडूळ, माजी उपसरपंच गणेश पवार, तसेच मराठवाडा विद्यापीठ सहसचिव पंजाबराव पडूळ, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश शिंदे, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर जब्बार खान, माजी जिल्हा परिषद सदस्य विष्णू खरपे, माजी ग्रामपंचायत सदस्य दामोदर भालेराव, साईनाथ नाना पडूळ, माजी सरपंच राजू नाना पडूळ, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य प्रमोद भालेराव, जाकीर बागवान, मुन्ना गाडेकर, प्रमोद पडूळ, सुनील हिवराळे, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रभू कोंडके, अफजल शेख, माजी ग्रामपंचायत सदस्य जावेद बागवान, तसेच इम्रान बागवान, अशफाक बागवान, नाना गाढे, गंगा ढोके, कल्याण नाईक, वैभव पडूळ, शुभम पडूळ, मायकल भालेराव, प्रल्हाद पडूळ, ज्ञानेश्वर भालेराव आदी जण उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, News loknayak.